भारतामध्ये इंजिनिअरिंग केलेले विद्यार्थी जगातील मोठमोठ्या कंपनीच्या सी ई ओ पदावर पाहायला मिळतात. परंतु सध्या इंजिनिअरिंग केलेल्या विद्यार्थ्यांची भारतामध्ये काय अवस्था आहे याचबद्दल माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि आतापर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर तुम्ही चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा. तर आपण वळूया आपल्या मुख्य मुद्द्याकडे, तो म्हणजे भारतामध्ये इंजिनिअरिंग केलेले विद्यार्थी सध्या काय करतात. आपण जर आत्ता पाहिले तर सध्या भारतामध्ये प्रत्येक घरामध्ये एक इंजिनियर पाहायला मिळणे हे नवीन नाही, कारण देशात इंजिनियर होणे हे सोपं आहे जर आपण याची तुलना एम बी बी एस आणि सी ए या जॉब्स बरोबर केली तर. तसेच इंजिनियर होण्यासाठी कमी खर्च येतो तोच एम बी बी एस करण्यासाठी करोडांच्या घरामध्ये येतो. त्यामुळे भारतामध्ये इंजिनिअरिंग करणं हे सोपं आहे आणि दरवर्षी लाखो विद्यार्थी इंजिनिअरिंग करतात. लाखोंच्या घरातील हा आकडा खूप मोठा जरी वाटत असला तरी खरंच एवढ्या विद्यार्थ्यांना नोकरी मिळते का, हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. परंतु याचे उत्तर सोपे आहे, ते म्हणजे नाही. जे विद्यार्थी इंजिनिअरिंग करतात त्यांना त्यांच्या इंजिनिअरिंग क्षेत्रामध्ये नोकरी मिळत नाही. कारण मी सुद्धा इंजिनिअरिंग केली आहे आणि मी सुद्धा एका इतर क्षेत्रामध्ये नोकरी करतो. कारण मी इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरिंग केली असून मी सॉफ्टवेअर क्षेत्रामध्ये सध्या कार्यरत आहे, म्हणजे सॉफ्टवेअर क्षेत्रामध्ये मी सध्या काम करत आहे. हे सांगण्याचे कारण असे आहे की फक्त माझ्याबरोबरच नाही तर जवळपास आता सध्या भारतामध्ये नव्वद टक्के विद्यार्थ्यांबरोबर हेच होत आहे. म्हणजे ते जरी इंजिनिअरिंग इतर क्षेत्रामध्ये करत असले, म्हणजेच mechanical engineering, automobile, civil, electronic इत आणि इतर काही क्षेत्रामध्ये जरी त्यांनी इंजिनिअरिंग केली तरी त्यांना त्याच क्षेत्रामध्ये जॉब मिळत नाहीत. आणि याचे महत्त्वाचे कारण असे आहे की ज्या क्षेत्रांचा उल्लेख आत्ता आपण केला त्या क्षेत्रामध्ये भारतामध्ये तेवढे जॉब्स नाहीत जेवढे इंजिनियर भारतामध्ये त्या क्षेत्रामध्ये तयार होत आहेत. आणि आपण असे सुद्धा बोलू शकतो की या क्षेत्रामध्ये तयार होणारे इंजिनियर हे तेवढे कॅपेबल नाही आहेत की आपल्या देशामधील या क्षेत्रामधील कंपन्यांमध्ये त्यांना जॉब मिळू शकतो. आणि याला महत्त्वाचं कारण ते म्हणजे आपलं सरकारसुद्धा आहे. आपल्या देशामध्ये इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी काहीही मोठ्या प्रमाणात असं काही अटी नसतात. म्हणजे कमीत कमी मार्क पडणारा विद्यार्थीसुद्धा आपल्या देशामध्ये इंजिनियर होऊ शकतो. याचे कारण असे आहे की आपल्या देशामध्ये इंजिनिअरिंग कॉलेजचे प्रमाण हे खूप अधिक आहे. त्यामुळे इंजिनिअरिंग कॉलेजच्या सीट भरण्यासाठी कमी टक्के असणाऱ्या विद्यार्थ्यांना सुद्धा इंजिनिअरिंगला ॲडमिशन भेटणं आपल्या देशामध्ये सोपं आहे. जर आपण आता पाहिलं तर असं समजून येतं की इंजिनिअरिंग कोणतेही केलेली असो, परंतु विद्यार्थी सॉफ्टवेअर क्षेत्रामध्येच जॉब करू इच्छित आहेत, कारण सॉफ्टवेअर क्षेत्रामध्ये जास्त पगार मिळतो असा समज विद्यार्थ्यांचा आहे आणि कदाचित हा समज बरोबर सुद्धा आहे.
काही लोकांना या क्षेत्रामध्ये लाखोंच्या घरामध्ये पॅकेजेस पाहायला मिळतात. परंतु ही झाली नाण्याची एक बाजू. दुसरी बाजू अशी आहे की सर्वच लोकांना लाखोमध्ये पैसे मिळतात का? तर या प्रश्नाचे उत्तर आहे नाही. कारण सॉफ्टवेअर क्षेत्रामध्ये सुद्धा खूप कमी विद्यार्थ्यांना सुरुवातीला चांगले पॅकेजेस मिळतात. हे समजण्यासाठी जर आपण टी सी एस कंपनीविषयी माहिती पाहिली तर आपल्याला असं समजून येतं की टी सी एस कंपनी ही दोन हजार बारामध्ये फ्रेशर्सला जवळपास तीन लाखांच्या आसपास पेमेंट म्हणजेच पॅकेज देत होतं वर्षाकाठी. तेच जर आपण दोन हजार तेवीसमध्ये पाहिलं तर टी सी एस कंपनी फ्रेशर्सला जवळपास सव्वा तीन ते साडेतीन लाखां एवढे वर्षाकाठी पॅकेज देते. यावरून आपल्याला सॉफ्टवेअर क्षेत्रामध्ये असं समजून येतं की मागच्या दहा वर्षामध्ये सॉफ्टवेअर क्षेत्रामध्ये फ्रेशर्सच्या पॅकेजेसमध्ये जास्त वाढ पाहायला मिळत नाही. परंतु या क्षेत्रामध्ये काही वर्षाच्या अनुभवानंतर म्हणजेच एक्सपिरियन्सनंतर एखाद्या विद्यार्थ्यांना खूप चांगले पॅकेजेस मिळते. एखाद्या म्हणण्यापेक्षा आपण सर्वच विद्यार्थ्यांना चार पाच वर्षाच्या एक्सपिरियन्स नंतर खूप चांगले पॅकेज आपण इथे पाहायला मिळते. परंतु सुरुवातीचे पॅकेज हे भारतामध्ये जवळपास सर्वच एम एन सी मोठ्या कंपनीमध्ये सेमच पाहायला मिळते आणि यामध्ये खूप कमी विद्यार्थ्यांना सुरुवातीला खूप चांगले पॅकेजेस मिळते. आता जर भारतामध्ये इंजिनिअरिंग जॉब्स विषयी पाहायचं झालं तर हे लक्षात येतं की सर्वात जास्त जॉब्स हे I T software क्षेत्रामध्ये आहेत. परंतु करोना काळामध्ये आय टीमध्ये जॉब्स मिळण्याचे प्रमाण हे जास्त होते, कारण डिजिटल गोष्टींना जास्त मागणी होती. तेच जर आपण आता पाहिलं तर मागणी कमी झाली असून सॉफ्टवेअर क्षेत्रात पण जॉब्सचे प्रमाण कमी झाले आहे. याची गंभीरता आपल्याला यावरून समजेल की देशातील I I टीमधील विद्यार्थ्यांना सुद्धा चार लाखांचे पॅकेज मिळत आहे अशी बातमी आपल्याला काही दिवसांपूर्वी पाहायला मिळालेली आहे. याचे कारण जागतिक पातळीवर होणारे युद्ध, याचा अर्थव्यवस्थेवर होणारा परिणाम आणि यामुळे सॉफ्टवेअर क्षेत्रातील होणाऱ्या कमी मागणी या या सर्व गोष्टींवर पाहायला मिळतो. परंतु आपण सध्या जर आपण जगामध्ये पाहिलं, हे जग ए आयचं आहे, म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं आहे आणि पुढे या क्षेत्रामध्ये खूप साऱ्या जॉब्सची निर्मिती होणार आहे असं तज्ज्ञ सांगतात. आणि पुढे जगामध्ये होणाऱ्या आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या क्रांतीमध्ये भारताचा सुद्धा खूप मोठा वाटा असणार आहे, कारण भारतामधील खूप साऱ्या कंपन्या ह्या जगातील इतर देशांमधील आणि इतर खंडांमधील कंपन्यांना आपली सुविधा पुरवत आहेत. आणि याच कारणामुळे भारतातील मोठमोठ्या I T कंपनींनी खूप मोठमोठे इन्फ्रास्ट्रक्चर भारतामध्ये उभे केलेले आहेत आणि याचमुळे भारताला एक I T हबसुद्धा ओळखले जाते. या I T हबचा भारताला फायदा असा होतो की जगामध्ये होणारे नवनवीन इनोव्हेशन आणि त्यासाठी लागणारी मॅन पॉवर ही भारतामधून पुरवली जाते. आणि यामध्ये अजून एक महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे भारतामधून जे इंजिनियर्स मिळतात ते जगातील इतर देशातील इंजिनियर्सच्या पैशांच्या तुलनेमध्ये भारतामधील इंजिनियर हे खूप कमी पैशामध्ये काम करतात. त्यामुळे आपण मोठमोठ्या कंपनींना पाहिले आहे की त्यांची ऑफिसेस हे I T इन्फ्रास्ट्रक्चरसाठी, I T डेव्हलपमेंटसाठी भारतामध्ये ओपन केलेले आहेत. जर आपण उदाहरण पाहिले तर ॲक्सेंचर, मायक्रोसॉफ्ट, गुगल अशा मोठमोठ्या कंपन्यांमध्ये आपल्या भारतामधील अर्ध्यापेक्षा जास्त लोक काम करताना आपल्याला पाहायला मिळतात. बरोबरच भारतामधील सुद्धा जसं की T C S, Mahindra and Mahindra, Infosys यांसारख्या कंपन्यासुद्धा पाठी राहिलेल्या नाहीत. परंतु या सर्व गोष्टी खऱ्या असल्या तरीसुद्धा आपण मागच्या दोन वर्षापासून या क्षेत्रामध्ये म्हणजेच सॉफ्टवेअर क्षेत्रामध्ये येणाऱ्या रिसेशनविषयी न्यूज ऐकलेल्या आहेत. म्हणजेच आपण पाहिलेलं आहे की मोठमोठ्या नामांकित कंपन्यांनी मागच्या दोन वर्षामध्ये खूप साऱ्या व्यक्तींना ले ऑफ केला आहे, म्हणजेच खूप साऱ्या एम्प्लॉईला त्यांनी कामावरून काढून सुद्धा टाकलेले आहे. याच कारणामुळे मागील दोन वर्षामध्ये आपल्याला भारतामध्ये I T क्षेत्रामधील नोकऱ्यांचे प्रमाण हे थोडेफार कमी पाहायला मिळत आहे. आणि याच कारणामुळे मागील दोन वर्षापासून जे विद्यार्थी या क्षेत्रामध्ये नोकरी करू इच्छित आहे त्यांच्यासाठी थोडासा टफ टाइम आहे. परंतु या क्षेत्रामधील सर्व नोकऱ्या ह्या डिमांड आणि सप्लायवर अवलंबून असतात. जसं की जर जगामध्ये I T क्षेत्राला म्हणजेच डिजिटल गोष्टींना जर डिमांड आलं तर नक्कीच भारतामध्ये अजून नोकऱ्या या क्षेत्रामध्ये पाहायला मिळतील. युरोप आणि अमेरिकामधील आर्थिक स्थिती चांगली झाल्यानंतर अजून भारतामधील नोकऱ्यांमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे पुढील काही वर्षांमध्ये भारतामध्ये फ्रेशर्सला सॉफ्टवेअर क्षेत्रामध्ये खूप चांगल्या संधी आहेत. तुम्हाला ही माहिती कशी वाटली खाली तुम्ही कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.